पौष रविवार आदित्य रानुबाईची कहाणी आठपाठ नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता तो नित्य समिधा फुलं दुर्वा आणायला रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या काही बायांनो कसला वसा वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उचशील मातशील घेतला वसा टाकून देशील उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही तेव्हा त्या म्हणाल्या पौष मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी मौन्यानं उठावं सचिळ स्नान करावं अग्रोधक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी सहा रेगांचं मंडळ करावं सात सुतांचा तांतू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानफुलं व्हावं पूजा करावी पानांचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी बोटव्याची खीर लोणकडं तूप मेहून जेऊ सांगावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर दोडगडसरी द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलावू धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं भिऊ नका कापू नका तुमच्या मुली आमच्या येथे द्या आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल दासी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली दुसरी प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावले मुलीचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचाराचा ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तिथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कुणाची ऐकू घरात गेली उतरंडीतील सहा मोते आणली तीन आपल्या हाती घेतली तीन बापाच्या हातात दिली त्यानं मनोभावे कहाणी सांगितली लेखीन चित्तभावे ती ऐकली नंतर जेवण खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलीचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यानं पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे इकडं जी दरिद्री झाली होती तिनं आपल्या लेखाला सांगितलं मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासीनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या फाटकं नेसला आहे तुटकं पांघरला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे प्रधानाची राणी म्हणाली परसदारानं घेऊन या परसदारानं घेऊन आल्या माकू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं कोहळा पोखरला होना मोहरांनी भरला बाबा ठेवू नको विसरू नको घरी जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेनं आला जाऊ लागला तो सूर्यनारायणं माळ्याच्या रूपानं आला हातीचा पोहळा काढून नेला मुलगा घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिले कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं पण सर्व गेलं पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासीनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी, दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नाहूमाखू घातलं पितांबर नेसायला दिलं जीव खाऊ घातलं काठी पोकरून होना मोहरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला हातची काठी काढून घेतली मुलगा घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैव दिले ते सर्व कर्माने नेले पुढं तिसरे आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाचे घरी नेऊन नाऊमाखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं नारळ पोखरून होनामोहरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको असं सांगितलं घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला तो नारळ गडगडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं का रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नावमाव घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं त्याला त्याला दह्याची शिदोरी मोहरा घालून बरोबर दिली वाटे वाटेत सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण सर्व दैवाने नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं नावू घातली माकू घातली पाटाव नेसायला दिलं प्रधानाची राणी आदित्यवारची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अग अग पापीनी चांडाळणी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीनं विचारलं याला उपाय काय करू तेव्हा तिनं वसा सांगितला ती बहिणीच्या घरी राहिली पौष मास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावू धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चांबरं आली पाईक आले पर्वर आले मला रे पापिनीला छत्र कोठली चांबडं कोठली पाईक कोठले पर्वर कोठली बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला राजा आला तशी घरी जायला निघाली बहिणी बहिणींनी एकपेकींना आहेर केले वाटेत जाऊ लागली पहिल्या मजलेसं स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करारे हंकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही वाटेनं एक मोळी विक्या जातो आहे त्याला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरेल पाहि माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी राणीनं सहा मोते घेऊन तीन त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली त्याने चित्तभावे ऐकली त्याची मुळी लाकडाची होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाईबाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उचिल मातशील घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढं दुसऱ्या मजले स्वयंपाक सो केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली का रे हंकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याचा मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला आहे त्याला हांक मारली आमच्या बाईची कहाणी ऐक तो आला राणी सहा मोत्या घेतली तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीनं मनोभावी कहाणी सांगितली माळ्यानं चित्तभावी ऐकली माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलेचं असं स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली कारे हंकारा पेटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडाला होता एक सर्पानं खाल्ला होता त्यामुळे चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाली आमच्या बाईची कहाणी ऐक ती म्हणाली कहाणी ऐकून काय करू मी मुलांसाठी रडते आहे बरे येते मग ती राणीकडे आली राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिने चित्तभावाने ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला डोहात बुडाला होता तो आला सर्पानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा मग राणीनं तिला वसा सांगितला पुढं चौथ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली का रे हंकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा माणसाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालता होता तो उताना केला सहा मोत्या होती तीन मोत्या त्याच्या बिंबीवर ठेवली तीन मोत्या आपले घेतली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले दिव्यदेह झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचा मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साथी दरवाजे उघडले लोह अंगाळ पाणी तापवलं शडरस पक्वांना जेवायला केली सूर्यनारायण जेवायला बसले त्यांना पहिल्या घासात केस लागला ते म्हणाले अगं अगं कोणा पापेनीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्षे दारिद्र्य आलं होतं तिनं आदिद्वारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते काळ चवाळं डोईचा केस वळचणीची काळी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला होता तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मुळी विकेला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारणीला कानाडोळा मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्ही माहो ही साठ्या उत्तराची कहाणी सुपळ संपूर्ण धन्यवाद